जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी मक्यापासून मस्त चटपटीत चटकदार अशी रेसिपी बनवणार आहे. तर चला पाहूया. इथे मी 2 मके घेतलेले आहेत. आता हे मक्यांना या पद्धतीने असं सोलून घ्यायचं आहे. आमच्याकडे मका हा जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे बाजारात मका आलेला होता, म्हणून म्हटलं चला मस्तपैकी आता मक्याची रेसिपी करून घेऊया. मका असा सोलून आणि एकदम असं स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्याचा दांडा इथे तोडून घ्यायचा आहे आणि आता सर्व इकडे स्वच्छ असा करून घ्यायचा आहे मका. तर इथे मका हा असा स्वच्छ करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला एक मक्याचे असे 3 भाग करून घ्यायचे आहेत. मोठा मका असल्यामुळे मी इथे 3 भाग केलेत आणि एकाचे 2 भाग केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता इथे 5 भाग झालेले आहेत. तर मी एका पातेल्यामध्ये आता पाणी घालते. पाणी इथे बुडेल असं घालायचं आहे, त्यामुळं मी पाणी इथे 1.5 तांब्या घातलेला आहे. तर इथे आता थोडंसं मीठ घालणार आहे मी. आता मीठ घातल्यानंतर इथं हे मका जो आहे तो आपण घालून घ्यायचा आहे. आता हे सर्व मके मी मक्याचे तुकडे घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे 5 मिनटं झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर इथे पाहू शकता तुम्ही मका चांगला बॉईल झालेला आहे. आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. आता आपण मका काढून घेऊया बाहेर. हे पहा, खूप छान झालेला आहे मस्त. या पद्धतीने सर्व मका बाहेर काढून घ्यायचा आहे. आता इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, तिखट जास्त तिखट नाही आहे. आणि त्यानंतर इथे चाट मसाला 1 चमचा, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता हे सर्व असं मिक्स करून घेऊया. आता मी इथे एक लिंबाची खाप घेतलेली आहे. आता हा मसाला चांगल्या पद्धतीने मिक्स केल्यानंतर इथे लिंबूला असा मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे. आणि आता ह्या मक्याला या पद्धतीने असा चोळून घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता या पद्धतीने असा चोळून घ्यायचा आहे सर्व बाजूनी. आणि हे मक्याचे जे भुट्टे आहे खूपच सुंदर लागतात खायला. आम्ही एकदा सापुताऱ्याला गेलो होतो, तिथं आम्ही असे विकत घेतले होते, तर त्यांनी देखील असे बनवले होते आणि खूपच टेस्टी खायला लागायचे. तर मी थोडे वेगळ्या पद्धतीने बनवलेत, तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ट्राय करून बघा, खूपच टेस्टी लागतात आणि खूप सोपे आहे, पटकन होतात. आता आमच्या भागात इकडे हा मका जास्त मिळतो. आता इथं सर्व इथं ह्या मक्यांच्या तुकड्यांना आता मसाला लावून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथे जो लिंबू उरलेला होता तो आता इथं पूर्ण मक्यांवर असा पिळून घ्यायचा आहे. लिंबूमुळं मक्याला खूप छान चव येते. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि चविष्ट आहे. केव्हाही आपल्याला मनात वनत आलं तर आपण ही रेसिपी अशी करून खाऊ शकतो. खूपच सुंदर. आता इथे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता इथे मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आता थोडी अशी कोथिंबीर टाकून सजावट केलेली आहे, खूपच सुंदर, एकच नंबर आणि खायला पण अप्रतिम असे लागतात. तर चला मंडळी, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ छोटा आहे, शेवटपर्यंत बघा.